श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव शिवारातून 28 डिसेंबर 2023 रोजी रात्रीच्या सुमारास शेतकऱ्याने अंगणात जमा करून ठेवलेली 1200 किलो तूर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. या प्रकरणी ऋषिकेश लगड यांनी बेलवंडी पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पथक नेमत रवाना केलं. दरम्यान पोलीस निरीक्षक आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली. संबंधित चोरी जामगाव येथील पारनेर तालुक्यातील जामगाव येथील आरोपी संदीप गोरे आणि त्याच्यासोबतच्या लोकांनी चारचाकी वाहनाच्या साह्यानं शेतमाल चोरून नेलाय. त्यानुसार पारनेर तालुक्यातील जामगाव येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सापळा रचत संदीप गोरे, वैभव उर्फ बाल्या आवटी, अमोल माळी, रोहित शेळके, आकाश गोलवड, विकास घावटे यांना पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेत त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी संबंधित गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चोरीस गेलेला शेतमाल 1200 किलो तूर किंमत 96,000 रुपये जप्त करण्यात आले असून तूर वाहतूक करण्यासाठी वापरलेला 8 लाख रुपये किमतीचा पांढऱ्या रंगाची गाडी तसेच नगर तालुक्यातील चोरून नेलेले 6 क्विंटल सोयाबीन किंमत 30,000 रुपये असा एकूण 9,26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल संबंधित आरोपींकडून जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांनी आरोपी आणि मुद्देमाल बेलवंडी पोलीस स्टेशनला पंचनामा करत ताब्यात दिला, तर आरोपींना बेलवंडी पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यात अटक केलाय. या प्रकरणी पुढील तपास बेलवंडी पोलीस करतायत. प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, ahmednagar.